नाही, आम्ही कुठलीच प्रतिक्रिया देण्याच्या तसं मानसिकतेमध्ये नाही आहेत, कारण आजचा जो दिवस उजाडला तो फार काळाने आमच्या सर्वांवर घात केला आहे. कारण दादांसारखं नेतृत्व आज महाराष्ट्र देश तर शोकसागरात बुडाला आहे, पण आमची प आपली परळी वैजनाथ नगरी जी दादांनी ह्या नगरीवर प्रेम केलं आणि जे जे परळीसाठी करता येईल ते भरभरून दादांनी केलं आहे आणि एक वेगळी अटॅचमेंट परळीकरांची होती. दादांचे अभूतपूर्व स्वागतसुद्धा परळीकरांनी केलेले आहेत. अक्षरशः सोन्याच्या दागिन्यांच्या कमानीसुद्धा परळीकरांनी लावलेल्या आहेत व्यापारपेठेतून. एवढं दादांवरती प्रेम परळीकर करायचा आणि आज आम्ही सगळेच जण कोलॅप्स झालो, कोलमडून गेलो, कारण सह्याद्रीच ढासळल्यासारखी परिस्थिती आज आमच्यामध्ये आहे. आणि वाईट वाट म्हणजे फार वेदनादायक गोष्ट आहे की आम्ही सर्वजणांनी एवढी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इथं मेजॉरिटी आली आणि आम्ही भेटू पण दादांना शकलो नाहीत. हे मनामध्ये आयुष्यभर आमच्या सर्वांच्या शल्य राहील आणि आम्हाला धनुभाऊंची सुद्धा काळजी वाटते, कारण हे फार कोलॅप्स झालेले आहेत आणि दादांचं आणि त्यांचं एक वेगळं नातं होतं, आधारकीचं वडीलधारीकीचं नातं होतं आणि दादा म्हणजे साहेबांचा आधार होते आणि आमच्यासारखे हजारो कार्यकर्त्यांचे दादा आधार होते. आज महाराष्ट्रातील लाखो कार्यकर्ते आज शोकसागरात बुडाले होत आणि आम्हाला कळत नाही की आता पुढे काय, म्हणजे आम्ही कोलॅप्स झालेलो आहेत सगळेजण.
दादांची तुमची शेवटची भेट कधी झाली?
निवडणुकीच्या पूर्वीच मुंबईला जेव्हा आढावा बैठका व्हायच्या आणि प्रत्येक नगर परिषदेची आढावा बैठक त्यांनी घेतली होती, तेव्हा मी त्यांना परळीच्या नगर परिषदेच्या बाबतीमध्ये पूर्ण अहवाल सादर केला होता. आणि त्यानंतर बीडला त्यांचे दोनदा दौरे रद्द झाले. आम्ही सर्व सदस्य, नगराध्यक्ष, आम्ही सर्वजण बीड जिल्ह्यात जेवढे निवडून आलो आम्ही दादांना भेटण्याला आम्ही जाणार होतो, पण काळाने घात केला आणि तो क्षणच आता आमच्यामध्ये आता नाही राहिला. आम्ही म्हणजे भेटू नाही शकलो दादांना.
दादांच्या आठवणींना काय उजाळा द्याल?
दादांच्या अनेक आठवणी आहेत. या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास योजना जी आहे ती दादांनीच दिलेली आहे. पाणी पुरवठा योजना शहरासाठी ती दादांनीच दिलेली आहे. परळीसाठी त्यांनी खूप काही दिलेलं आहे. नामदार धनंजय मुंडे साहेब आणि दादा यांचं अतूट नातं होतं, तेच परळीकरांचं सुद्धा त्यांच्याशी नातं होतं. या ठिकाणी शहरातील लोक स्वयंस्फूर्तीनं परळी बंद ठेवत आहेत. शाळेतील शाळा असतील, महाविद्यालय असतील, त्यांनी स्वतःहून या ठिकाणी शाळा सोडून दिलेल्या आहेत आणि आमचे सर्व कार्यकर्ते स्वतःहून या ठिकाणी येऊन आपला शोक व्यक्त करत आहेत. आम्हाला काय भावना व्यक्त कराव्या हे सुद्धा सुचत नाही आहे. अशा पद्धतीची आमची मानसिकता झालेली आहे.
तुमचा आणि अजित म्हणजे कधी शेवटचा कार्यकर्त्यासोबत संवाद कधी झाला होता?
अशा तर काय संवाद झालेला नाही आहे. निवडणूक आमची इथं झाली आणि आम आमच्याच पक्षाची सत्ता आलेली आहे, पण काळानं आमच्यावर जे झडप घातली त्या याच्यातून सावरण्याचं आमच्यात सामर्थ्य राहिलेलं नाही आहे. तरी हे दुःखद घटना घडलेली आहे, तरी आम्ही सगळे ढासळून गेलेलो आहोत. काय बोलावे हे शब्दच फुटत नाही.